शनिवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजीच्या रात्री दहा वाजेच्या सुमारास नाशिक सिन्नर महामार्गावर माळेगाव औद्योगिक वसाहतीच्या परिसरात उद्योग भवन जवळील दोन दुकानं आगीत भस्मसात झाल्याची घटना घडली. येथील टायर पंक्चर दुकानात शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. सदरच्या आगीमुळे लाखो रुपयांचे नुकसान देखील झाले आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की नाशिक सिन्नर महामार्गावरील माळेगाव औद्योगिक वसाहतीच्या परिसरात हॉटेल वैष्णवी शेजारी भंगार व्यावसायिकाचे व त्याच्या शेजारी टायर पंक्चरचे काढण्याचे दुकान आहे. शनिवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजीच्या रात्री दहाच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे टायर पंक्चर दुकानास आग लागली. या आगीत दुकानातील टायरसह दोन कॉम्प्रेसर मशीनचा स्फोट झाला आणि आगीने रौद्ररूप धारण केले. टायर पंक्चरच्या दुकानाशेजारील भंगार दुकानालाही या आगीने आपल्या कचाट्यात घेतले. आगीचे रौद्ररूप पाहता परिसरातील नागरिकांनी सिन्नर नगरपालिकेच्या व माळेगाव एम I D सीच्या अग्निशामक विभागास भ्रमणध्वनीद्वारे संपर्क केला. त्यावेळी सिन्नर नगरपालिकेचा अग्निशामक बंब नादुरुस्त असल्याचे समजले व घटनास्थळी केवळ माळेगाव एम I D सीचा एकच बंब हजर झाला. सुमारे तीन ते चार फेऱ्या मारून या एकच बंबाच्या साहाय्याने आगीवर नियंत्रण मिळवता आले. मात्र तोपर्यंत दोन्ही दुकाने जळून खाक झाले होते. या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.